जालना जिल्ह्यामध्ये दिवसागणिक तापमानाचा पारा वाढतोय. मार्च अखेरपर्यंत हा पारा चाळीस अंशांपेक्षा जास्त वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यातच जिल्ह्यामधील छप्पन्न लघु प्रकल्पांमध्ये सध्या सत्तावीस टक्केच उपयुक्त जलसाठा आहे. पंधरा प्रकल्पांमधील पाणी पातळी मृत साठ्यामध्ये आहे. दोन प्रकल्प कोरडे ठाक पडलेले आहेत. जालना जिल्ह्यामधील सातशे गावांवर पाणी टंचाईचं संकट घोंगावतंय. पुढील महिन्यामध्ये पाणी टंचाईच्या झळा आणखी तीव्र होण्याची शक्यता त्यामुळे वर्तवली जाते.
आता हे समजेल आज आज आठ दिवस पाणी, आता आठ दिवसाला पाणी येतं.
हं.
आठ दिवसाला पाणी आलं का नंतर मग दुसऱ्या गल्लीला आठ दिवसाला जातं. म्हणजे आठ आठ दिवसाला पाणी येतं त्याला, आठ दिवसाला, दहा दिवसाला असं पाणी येतं.
किती वेळ राहतं नळाला पाणी आल्यानंतर?
नळाला आल्यावर दहा पंधरा मिनिटं, दहा किंवा पंधरा असं.
बर. हं.
आणि मग नंतर असं पाण्यात ताण, पाण्यात ताण भरपूर आहे.
हं.
पाण्याचं काही हे नाही, पण जसं एवढंच आहे की फक्त आता ताण समजेल परत उन्हाळा दिवस आहे.
हं.
उन्हाळ्या दिवसामुळं पाणी पाहिजे, पण ते पाणी आता कमी पडलं, त्याच्यामुळं भानगड दुसरं काही.
हं. बर. दहा पंधरा पाणी दहा पंधरा मिनिटं पाणी येतं म्हणजे किती भांडे होते त्यात? किती हंडे?
आ- त्याच्या अंड्याचा काही अंदाज नाही. आता काहीचे मोटर आहे, त्याचे मोटर असल्या त्याचे ट- त्याची टाकी भरती, काहीचे चार दोन भांडे भरती, काही एक भरते, काही मिळत नाही, असं बी होतं ना.
हं. हं. हं.